Audio Jungle.
नमस्कार, लोकआत्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे जालना येथून. बिग BreakingNews. पोलिसांची चुकलेली दिशा, लाच घेऊन मटका धंद्याला अभय, 25 हजाराची डील उजेडात, कायद्याचा सौदा करणारे जेरबंद. गुन्हेगारी रोखण्याऐवजी त्याला अभय देणाऱ्या पोलिसांच्या भ्रष्ट कारवाईचा पर्दाफाश करत नंदुरबार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने थरारक सापळ्यात जालना पोलिसांना जेरबंद केलं आहे. 25,000 रुपयाची लाच स्वीकारताना तालुका जालना पोलीस ठाण्यातील ग्रेड पोलीस उपनिरीक्षक परशुराम पवार आणि पोलीस शिपाई लक्ष्मण शिंदे हे दोघे अडकले आहेत. जालना तालुक्यात सुरू असलेल्या मटक्याच्या अवैध धंद्याला संरक्षण देण्यासाठी या दोघांनी तक्रारदाराकडे थेट 25,000 रुपयाची मागणी केली होती. मात्र तक्रारदाराने हा सौदा स्वीकारण्याऐवजी थेट नंदुरबार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार नोंदवली. यानंतर पोलीस उपनिरीक्षक राकेश चौधरी यांच्या नेतृत्वाखाली मध्यरात्री अचूक सापळा रचण्यात आला. तपास पथकाने जालना पोलीस स्टेशन गाठून सर्व पडताळणी करून लाच स्वीकारतानाच दोघांना रंगेहात पकडलं. ही कारवाई इतकी गोपनीय आणि अचूक होती की पकडलेल्या क्षणापासून ते संपूर्ण पोलीस दलात खळबळ उडाली. रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू होती. कायद्याचं रक्षण करावं ज्याच्या हातात, तेच कायद्याचा सौदा करताना आढळून येणं हे अत्यंत गंभीर आणि धोकादायक चित्र आहे. या कारवाईनंतर अनेकाच्या भुवया उंचावल्या असून भ्रष्ट पोलिसांमध्ये आता भीतीचे वातावरण पसरलेलं आहे. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, जालना. अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकआत्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.